श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका कस्टमरची ब्लाऊजची ऑर्डर पूर्ण केलेली आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप छान छान डिझाईन्स केलेले आहेत. काहींना बोट नेक आहे तर काहींना डीप नेक आहे, तर खूप छान छान डिझाईन्स यामध्ये केलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर हे पहा, ही आणखीन एका कस्टमरची ऑर्डर पूर्ण झालेली आहे. तर ही दोन कस्टमरची आहे, वेगवेगळ्या दोन कस्टमरची आहे, पण एकाच घरातल्या त्या दोन लेडीज आहेत, त्यामुळे मी तुम्हाला एकदमच दाखवत आहे. हे ह्यांचे प्रत्येक ब्लाऊजला वेगवेगळी डिझाईन आहे आणि तुम्हाला खूप आवडेल. ह्याच्या आधी कदाचित तुम्ही केला नसाल अशा डिझाईन्स आहेत, तर तुम्हाला त्या पाहिल्यानंतर खूप आवडतील. तर तुम्हाला मी एक डिझाईन दाखवते अजून. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की परत एक सेट तयार झाल्यानंतर दाखवीन, पण कसे एकाच घरातले इतक्या ब्लाऊजचं ऑर्डर पूर्ण करूपर्यंत आधीमधी अर्जंट वगैरे जे येतात ते देखील ब्लाऊज शिवावे लागतात, त्यामुळे बराच वेळ जातो त्यामध्ये. तर आता ही किती ब्लाऊज आहेत हे आपण पहिला पाहूया, मग आपण नंतर त्याची कशा कशा डिझाईन केली ते पाहूया. तर हे 1 2 3 4 5 6 7 8 9, तर ही एकूण 9 ब्लाऊज आहेत. तर प्रत्येक ब्लाऊजला वेगळी डिझाईन केलेली आहे. तर कशी डिझाईन केली आहे आपण पाहूया. तर हे पहा, हे वेल्वेटचं ब्लाऊज आहे. तर तुमच्या गळा लक्षात येतोय का पहा, हे अशा प्रकारे फक्त गळ्याचा असा आकार काढलेला आहे आणि जिथे जिथे कोपरे आहे तिथे असे तीन तीन गोल्डनचे मणी लावलेले आहेत. तर हे देखील गळा खूपच छान दिसतो घातल्यानंतर, खूप सिंपल आणि सोपा आहे. आणि हे ब्लाऊज वेल्वेटचं असल्यामुळे ह्याला खूपच छान हे मणी देखील दिसत आहेत. हे पहा, हे आपलं कटोरी ब्लाऊज आहे. तर हे कटोरी ब्लाऊज आहे. तर दुसऱ्या ब्लाऊजची आपण डिझाईन पाहूया. तर हे देखील, हे तर खूपच छान झालेले आहे डिझाईन. तर पाहू शकता तुम्ही ह्याला कशी डिझाईन केलेली आहे. ही त्याशी आपली पाकळी लावलेली आहे, त्याला गोट लावलेला आहे आणि खालच्या साईडला हे असे लटकन सोडलेले आहेत कापडाचेच बनवून. हे पहा, पूर्ण ब्लाऊजचा डिझाईन हा गोट लावून केलेला आहे हिरव्या कलरचा, कारण यामध्ये हिरवे काठ आहेत. हे पाहू शकता तुम्ही किती छान बोटनेकचा आकार झालेला आहे पहा. तर बाहीला देखील मी अशी डिझाईन केलेली आहे, जशी आपण जशा प्रकारे आपण पाठीमागं ही डिझाईन केलेली आहे सेम त्याच पद्धतीने बाहीला देखील अशा प्रकारे डिझाईन केली आहे. तुम्ही पाहू शकता, पहा किती छान आणि मस्त झालेले आहे. हे देखील आपलं कटोरी ब्लाऊजच आहे. पुढे डीप नेक आहे आणि पाठीमागं आपला बोट नेक आहे.
तर हे आणखीन एक बोटनेकचं ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण चॉकलेटी ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती अशा हिरव्या कलरच्या फुलांची डिझाईन आहे, त्यामुळे मी ह्याला हिरवा कलरचा गोट लावलेला आहे. पाहू शकताय सर्वत्र गोट अशा हिरव्या कलरचा लावलेला आणि इथे एक पॅच लावलेला आहे. हे देखील खूप छान ब्लाऊज झालेला आहे. आणि ब्लाऊज आपलं पुढच्या साईडला डीप नेक आणि ह्याला बाही देखील 3/4 बाही केलेली आहे, म्हणजेच एल्बो साईज बाही केलेली आहे. सर्व ब्लाऊजांना शक्यतो 3/4 बाहीच केलेली आहे. तो देखील ब्लाऊज पुढे डीप आणि पाठीमागे बोटनेक आहे. तर हे आणखीन एक वेल्वेटचं ब्लाऊज आहे. ह्याला काहीही केलं नाही, फक्त असा एक चौक केलेला आहे. दुसरं ह्यामध्ये काहीही आपण एक्स्ट्रा केलेलं नाही. आणि ह्याला आपण लाल कलरचा गोट लावलेला आहे आणि ह्याची देखील बाही 3/4च आहे. पण हे ब्लाऊज वन टक्सचं आहे, हे पाहू शकता. वन टक्सचं 34 छातीचं ब्लाऊज आहे. आणि आता आपण पाहिलं ते 32 छातीची कटोरी ब्लाऊज होती, तर हे वन टक्स आहेत, हे 34 छातीचं आहे. तर हे देखील ब्लाऊज बघा, पहा ह्याला देखील खूप छान असा डिझाईन केलेला आहे. हे दोघी जावाजावांचं असल्यामुळे सेम सेम ब्लाऊज आहेत, फक्त कलर वेगळे आहेत. तर हे मोरपंखी कलरचं ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरती लाल कलरचे फूल आहेत, त्यामुळे मी ह्याला लाल कलरचा गोट लावलेला आहे आणि इथे असे नॉट केलेले आहेत, पाहू शकता. ह्याची देखील बाही अशी एल्बो साईजच आहे. पुढच्या साईडला डीप नेक आहे आणि पाठीमागच्या साईडला बोट नेक आहे. हे एक ब्लाऊज पहा, फक्तच गोलगळा केलेला आहे, ह्याच्यावर पूर्ण सर्व टिकली वर्क आहे, हे पाहू शकता तुम्ही. सर्वत्र टिकली वर्क आहे, त्यामुळे याला काही डिझाईन वगैरे केली नाही. साडी देखील ह्याची सेमच आहे आणि हे वन टक्स आहे आणि पुढे मागे दोन्हीकडे हे डीप गळे आहेत. आणखीन एक हे एक ब्लाऊज आहे पहा, चॉकलेटी कलरचं ब्लाऊज आहे, बोटनेक आहे, पूर्ण असा गोल गळा केलेला आहे पाठीमागं आणि बाही देखील आपल्या एल्बो साईज आहे, 3/4 बाही. आणि हे ब्लाऊज 34 साईजचं आहे आणि याला पुढच्या साईडला डीप नेक आहे, पाहू शकताय. तर हे एक ब्लाऊज आहे पहा, सिंपलच आहे पण ह्याला अशा प्रकारे लेस लावलेली आहे, पानगळा काढून लेस लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही कशी लेस लावलेली आहे. त्यामुळे हे ब्लाऊज देखील खूपच छान आणि सोबर दिसते, हे पहा. आणि ह्याला असे हे नॉट लावलेले आहेत तयार, ह्याला तयार नॉट लटकन लावलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आता एक राहिलेलं आहे शेवटचं ब्लाऊज, हे पोपटी कलरचं ब्लाऊज आहे, पहा कशा प्रकारे केलेलं आहे. हा असा फक्त आकार काढलेला आहे आणि इथे फक्त आपण साडीतले काठ लावलेले आहेत, हे पाहू शकता. आणि ह्याला नॉट लावायचे आहेत, लटकन लावायचं आहे, पण ते राहिलेलं आहे, ते मी आता लावणार आहे. मी तयार करून ठेवलेत हे अशा प्रकारे नॉट मी तयार करून ठेवलेत, फक्त ह्याला स्टिच करायचं आहे. तर हे लावायचे राहिलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे ब्लाऊज दिसत आहे. आणि ह्याला आपण आणि ट्रेंडिंगमध्ये जी आपली बाही डिझाईन आहे आत्ता सध्या सर्वजण सध्या जी बाही डिझाईन करून घेत आहेत, हे पहा अशा प्रकारे आपण बाही डिझाईन केलेली आहे. ह्याला कापड खूप कमी होतं, त्यामुळे फक्त तीन तीनच प्लेटा पाडलेल्या आहेत. ह्या साईडला 3 आणि ह्या साईडला 3. हे पहा, अशी बाही जर तुम्हाला बनवायची असेल तर साडीतलं कापड तर ब्लाऊज पीस खूप मोठा लागतो, तरच आपली बाही डिझाईन बनू शकते. अशा प्रकारे मी तुम्हाला 9 ब्लाऊजांचे वेगवेगळे गळे दाखवलेले आहेत. तर तुम्हाला त्यातला कोणता गळा आवडला हे मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.